मग उद्धवजी नेमकं पोटदुखी तुमची कुठल्या कुठल्या मतांसाठी आहे आम्हाला तर निळीतशाही लावली आहे आम्हाला अभिमान आहे उद्धवजींकडे हिरवीशाही आहे का हा आमचा सवाल आहे मुंबई शहरामध्ये मोठे छोटे अरुंद अशा पद्धतीचे नाले जवळजवळ दोन हजार किलोमीटरच्या पर्यंतचे आहेत आणि मी या दोन हजार किलोमीटरच्या सगळ्या नाले सफाईला गेल्या वर्षीच्या अनुभवाच्या आधारावर अडीचशे कोटी रुपयाच्या वर खर्च होतो पण परिस्थिती मुंबईकरांना काय दिसते अडीचशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त खर्च होऊन जवळजवळ दोन हजार किलोमीटरच्या नाल्यांची सफाई ही समाधानकारक नसते आज मी स्वतः या ठिकाणी रामकृष्ण मिशन रोड नाला नॉर्थ एव्हेन्यू मेन एव्हेन्यू पी एन टी एस एन डी टी नाला या सगळ्या नाल्यावर स्वतः भेट दिली आहे आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद कामाचा दिसतो आहे त्यामध्ये पावसाआधी संपूर्ण नाले सफाई होईल हे अशक्य प्राय वाटतं आहे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिका आयुक्तांना माझं म्हणणं आहे आपण नाल्यावर या आपले नाले सफाईच्या कामाच्या भेटीचे फोटो दिसू द्या चित्र दिसू द्या मुंबईकरांना तुम्ही दिसा अजूनही वेळ गेलेली नाही ज्या पद्धतीचे आकडे तुम्ही फेकताय त्यामध्ये इथल्या नाल्याची पंच्याहत्तर टक्के सफाई झाली सांगितलं आहे प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी काल मुंबईच्या मतदारांनी दिलेला प्रतिसाद मतदानात बावन्न टक्क्यापर्यंत आहे आणि म्हणून टक्केवारीच बोलायचं झालं तर चाळीस पंचेस टक्क्याच्या वर सफाई मुंबईत झाली असं मला दिसत नाही आणि म्हणून याच्यावरची एक श्वेतपत्रिका मुंबई महापालिका आयुक्तांनी काढावी सत्त्याण्णव मेट्रिक टन हा जो गाळ आहे तो काढल्याचा दावा महानगरपालिकेकडून केला प्रकारचं आहे मला वाटतं हे सगळे जुन्या काळात जे रतन खत्रीचे आकडे होते तसे रतन खत्रीचे महापालिकेचे आकडे आहेत दोन लाख त्र्याहत्तर हजार मेट्रिक टन कुठे टाकला व्हिडिओ दाखवा क्षेपणभूमी कुठे आहे सर्टिफिकेट दाखवा बाकी सगळ्यात सोडा जिथून तुम्ही काढलात त्या भागातल्या आजूबाजूच्या वस्तीतील नागरिकांच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून श्रेया दाखवा कंत्राट दिलेला आकडा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मांडला याच्यामध्ये ते तेरी मेरी मिली चोप या पद्धतीचा प्रकार आहे नवीन मुद्दा नाहीये दरवर्षी हीच परिस्थिती असते का का ही परिस्थिती बदलत नाहीये माहिती तर समजा काही ठाकरे होते हे होते आता तर प्रशासन आहे नाही नाही गेल्या पंचवीस वर्षात उद्धवजींनी हे काम नीट केलं असतं तरी परिस्थिती झाली नसते उद्धवजींच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे नाल्यातले गाळ मोजण्याचे परिमाण होतं तेच अजब होतं अजब तुझे सरकार उद्धवा अशी स्थिती होती आणि त्यामुळे नाला शंभर टक्के सापच करायचा नाही हा नियम उद्धवजींच्या काळातला नाल्यातला गाळ मोजण्याची प्रक्रिया ती किती ते परिमाण पण पर उद्धवजींच्या काळामध्ये गाळ ठेवूनची होती मग गाळ काढायचा तर पावसा पावसा पावसानंतरसुद्धा पावसातसुद्धा आणि पावसाआधी किती टक्के ही टक्केवारीसुद्धा उद्धवजींच्या काळातली होती आणि त्यामुळे नवीन मापदंड या नाल्याच्या कचऱ्याच्या गाळाचा मोजमाप करणारा साफसफाईचा परिमाण ठरवणारा हा नव्याने मुंबई शहरात करायला लागेल आणि ते काम आम्हाला थोड्या वेळात करावं लागेल

उद्धवजींकडे एकही पुरावा यातला नाही असेल तर तू त्यांनी द्यावा आणि मतदान आता आकडे समोर येत आहेत मतदान कमी झालं मुस्लिम बूथमध्ये मग उद्धवजींना एवढा त्रास काय झाला कोणाचंही मतदान कमी झालं तर ते चुकीचं आहे पण अन्य ठिकाणी ज्या पद्धतीच्या रांगा लागल्या होत्या मराठी आणि हिंदू बहुल भागात त्याबद्दल उद्धवजी पुरं काढताना दिसले नाहीत आणि म्हणून स्वतःची हार डोळ्यासमोर दिसताना उद्धवजी बोलत आहेत निवडणूक आयोगात सुधारणा करणं आवश्यक आहेच आम्ही तक्रार केली आम्ही मीडियाला तक्रार नाही केली कालचा उद्धवजींचा प्रकार हा निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकणारा होता त्यांची तक्रार निवडणूक आयोगाकडे केली आहे याचं एक पत्र त्यांनी दाखवावं एक फोन कॉल त्यांनी दाखवावा त्यांनी केलेली नाही आहे त्यांनी मीडियाच्या माध्यमातून जी केलेली बयानबाजी आहे ती या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांचे नाव नंबर शाखेत द्या हा उनको देख लेंगे ही कुठली भाषा आहे या व्यवस्था मोडकळी आणण्याची भाषा आहे का आणि म्हणून जे सुप्रीम कोर्ट म्हणालं संशय आणि अतिसंशय सगळ्या व्यवस्थांवर निर्माण करायचा या पद्धतीची कामं काही लोकं करतायत उद्धवजींनी तेच केलं आणि म्हणून पुरावे असतील तर त्या निवडणूक आयोगाला आम्ही तक्रार केलेली आहे मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आणि पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्टचा भंग उद्धवजींनी केलेला आहे याचं कारण निवडणूक चालू असताना गैरसमज भ्रम आणि खोटं पसरवणं गुन्हा आहे आयोगाकडे तक्रार करणं गुन्हा नाही त्यांनी जरूर करावे पण त्यांनी सार्वजनिकरित्या केलेल्या विधानाला कुठलाही पुरावा नाही मोदीजींचा त्याचा काय संबंध आहे पुरावा द्या भाजपचा त्याचा काय संबंध आहे पुरावा द्या आणि म्हणून या पद्धती विना भ्रम खोटं आणि असत्य पसरवणं हा गुन्हा नंबर एक नंबर दोन ज्या पद्धतीने त्यांनी दबाव टाकणारं राजकीय विधान केलं याचा अर्थ त्या अधिकाऱ्यांना चालू निवडणुकीच्या कामामध्ये तुम्ही उबाटा सेनेच्या विरोधात गेलात तर बघा अशा पद्धतीचाच दबाव होता आणि नंबर तीन अतिशय गंभीर वाक्य आम्ही देखलेंगे याचा अर्थ काय निवडणूक का आयोगाने त्यांना नोटीस काढावी आणि विचारावं आणि म्हणून मुंबईकरांचा प्रतिसाद आपण बघितला आहे एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा सुट्टांचा काळ गावी जाण्याचा काळ त्या ठिकाणी गावी गेलेली सुटात गेलेली लोकं घामाच्या धारा निवडणूक आयोगाने केलेल्या व्यवस्थेमध्ये पंखेसुद्धा नव्हते हो सकाळी लोकांना नावं नाही मिळाली एकाचं नाव दुसऱ्या ठिकाणी मिळालं या असंख्य अडचणी होऊन सुद्धा पन्नास टक्क्याच्या पार मुंबईकर गेला आहे मग उद्धवजी नेमकं पोटदुखी तुमची कुठल्या कुठल्या मतांसाठी आहे आम्हाला तर निळीतशाही लावली आहे आम्हाला अभिमान आहे उद्धवजींकडे हिरवीशाही आहे का हा आमचा सवाल आहे आहे म्हणून आम्ही आयोगाकडे तक्रार केली आयोगाकडे तक्रार करणं याला विरोध नाही याचा राजकीय दबाव तंत्र करणं आणि धमक्या देणं हा गुन्हा आहे संजय राऊत असं म्हटलं की वारंवार आमचे जे विभाग होते त्या विभागामध्ये प्रक्रिया होती मतदानाची ती लेट केली जात होती आणि कुठेतरी दबाव त्या ठिकाणी मला वाटतं संजय राऊत यांचा बोल घेवडेपणा कधीतरी त्यांना बळी ठरेल अशी स्थिती आहे सगळ्यात कमी मतदान झालं कुलाब्यामध्ये त्यांचा संजय राऊतांचा संबंध काय तिथे आमदार आमचे आहेत ज्या कुलाब्यामध्ये सर्वात कमी मतदान झालं तिथे आमदार आमचे आहेत ह्याच दक्षिण मुंबईमध्ये त्यानंतर कमी मतदान झालं भायकाळ आहेत तिथे आमदार एकनाथ शिंदेजींच्या शिवसेनेचे आहेत यांचा दावा केवळ हिरव्याशाही संदर्भातला आहे आणि या हिरवळी आणि हिरवी चादरीबद्दल आहे हे आता जनतेच्या लक्षात आलेलं आहे राज्यघटना आणि तुम्ही वाचावेत असं तुम्हाला नाही पुळामध्ये वाचायची संस्कृती त्यांनी ठेवावी किमान आजचा सामना तरी वाचून ठेवा आजच्या सामन्यात त्यांनी लिहिलेलं आहे की कोण जाणार आणि कोण येणार आणि मुंबईकरांचं धन्यवाद हा लेख तुम्हालाही सांगतो आणि त्यांनी वाचून ठेवा चार जूनला रिझल्ट आल्यावर हा लेख काय आपण म्हटलं होतं ते लक्षात ठेवावं आणि मुंबईकरांचं अभिनंदन करावं महायुती जिंकली म्हणून मुंबईमध्ये मतांची टक्केवारी जी आहे ती वाढेल अशी आशा होती अधिकची आशा होती कारण निवडणूक आयोगाने सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार केला होता परंतु कुठेतरी मतदारांनी थोडी हो निवडणूक आयोगाच्या प्रचार प्रसाराचा भाग असला तरी काही अजून सुधारणा आवश्यकच आहेत आम्ही तक्रार केल्या आहेत त्यातल्या आणि त्या सुधारणा विषयात आम्ही निवडणूक आयोगाशी पाठपुरावा करू देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका